मित्रांनो नमस्कार. आज पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. हे पेरूची बाग आणि हे लाईव्ह फेन्सिंग, याला आपण नैसर्गिक कुंपण म्हणूयात. बांधावरती करवंदाची लागवड, ही पूर्ण करवंदाची हार्वेस्टिंग झालेली आहे, हे आपण बघू शकता. हे या पद्धतीत आपण करवंदाचं बांधावरती कुंपण केलेलं आहे. पार जमिनीपासून असं भिंतीसारखं हे कुंपण होतंय. थोडासा कॅमेरा खाली घेऊन दाखवतोय. हे दाखवण्यामागचं कारण, कुठल्याही प्रकारची फळबाग लाग लावताना आपण जे छोटे छोटे रोपं आणतो, नारळ म्हणा, आंबा म्हणा, मोसंबी, लिंबू, चिकू, जे काही इत्यादी फळबागेचे आपण नियोजन करतो, त्यावेळेस रानटी प्राणी येतात आणि लावलेले रोपं उफडून टाकतात किंवा झाडं मोडतात, नुकसान करतात. त्याच्यात प्रामुख्यानं आमच्या एरियात ऊसाचा बेल्ट असल्यामुळं डुकरांचा फार त्रास आहे. जर तुम्हालाही तुमच्या शेतात फळबागेचं नियोजन करायचं असेल आणि या रानटी प्राण्यापासून कायमची सुटका करायची असेल तर तुम्हीसुद्धा असल्या प्रकारचं लाईव्ह फेन्सिंग करू शकताय. दोन वर्ष लागतात करवंदाची लागवड केल्याच्यानंतर. बांधापासून थोडंसं आतमध्ये हे जर आपण लावलं अडीच तीन फुटावर तर याचं छान फेन्सिंग होते आणि आपल्या फळबागेची राखणसुद्धा होते. आतमध्ये कोणालाच येता येत नाही आणि नुकसानसुद्धा जी रानटी प्राण्यापासून होणार आहे तीसुद्धा होणार नाही. आपण बघू शकता, हे अशा पद्धतीत याला करवंद असतात. ही एक फांदी तोडायची ठेवली आपण, तर हे असे घोसानी करवंद असतात. त्याचे बरेचसे विविध प्रोडक्ट तयार होतात. मार्केटमध्ये याला भावही चांगला आहे. तुम्हालाही जर तुमच्या शेतीत असं काही नियोजन करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊन हे पाहून आपल्या शेतीमध्ये बायोफेन्सिंग करू शकताय. याच्यासाठी आमचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो एक वीस छत्तीस. हे पार आठ फुटापर्यंत याची हाईट झालेली आहे, आपण हे बघताय. आणि छान भिंत झालेली आहे बांधाच्या कडीने एकदम. हे फळं आहेत, हे त्यावेळेस छोटे होते फळं, तर हे आता आपण या महिन्यात तोडून घेणार आहोत. हे करवंद आहेत, हे बघताय. इथं ही एक फांदी तोडायची राहिली होती, तर ही पण आता या पाठीमागच्या या करवंदासोबत आपण तोडून घेणार आहोत. धन्यवाद.